नमस्कार, D N A Maharashtra nine न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक मोठी बातमी, ज्यामध्ये भीषण आगीने पर्यावरणाचं मोठं नुकसान केलेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर इथल्या अंबरीश महाराज यांच्या पावन स्पर्शाने प्रसिद्ध झालेले अंबरीश महाराज टेकडीवर गेल्या दहा वर्षापासून पर्यावरणप्रेमींनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन सुमारे पन्नास हजार झाडं या ठिकाणी वाढवलेली होती. मात्र आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास या ठिकाणी भीषण आग लागलेली होती. या आगीमध्ये जवळपास निम्मे झाडं जळून राख झालेले आहेत. ही आग समाजकंटकांच्या चुकीमुळे लागली असावी असा अंदाज बांधला जातो आहे, कारण रात्रीच्या वेळी किंवा सुनसान जागेच्या कारणाने या ठिकाणी समाजकंटक येऊन पार्ट्या करत असतात असं सुद्धा बोललं जातं आहे. तरी प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष यातून समोर आलेलं आहे, कारण अशा समाजकंटकांना आळा घालण्यासाठी पर्यावरणप्रेमींनी अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी केलेली आहे, लेखी स्वरूपात तक्रारीसुद्धा केलेल्या आहे. असं असताना मात्र कोणत्याही प्रकारची दखल याबाबत घेतली न गेल्यामुळे आज अखेर पर्यावरणाचं हे मोठं नुकसान उघड्या डोळ्यांनी पाहताना टेकडी ग्रुपच्या सभासदांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं जर नुकसान होत असेल, एकीकडे प्रशासन पर्यावरण जगवा, झाडं जगवा, झाडं लावा असं मोठं आव्हान करत असतं, कोट्यावधी रुपये वनीकरणाच्या माध्यमातनं खर्च होत असतात, मात्र त्यात कितपत सक्सेस होतात हे आपल्यालासुद्धा माहीत आहे. परंतु कुठल्याही लोभाची अपेक्षा न बाळगता टेकडी ग्रुपने वाढवलेल्या ह्या पन्नास हजार झाडांमुळे अंबरीश महाराज टेकडी ही एक ऑक्सिजन हब तयार झालेली होती आणि या ठिकाणी लागलेल्या ह्या आगीमुळे आता प्रशासनाने त आता तरी डोळे उघडावेत अशी मागणी सर्व नागरिकांकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा या भीषण आगीच्या संदर्भात नेमकी परिस्थिती काय आहे याबाबत आपण हा विशेष वृत्तांत बघूया. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं